हॅलो, तर आज आमच्या मामाचा साखरपुडा आहे आणि आम्ही साखरपुडा चाललोय. ही मम्मी आहे, इकडे पप्पा आहेत आणि इकडे ते काका आहेत. तर चला आपण पुढे बघूया. आपण लेट झालोय, तुला कसं वाटतंय?
लेट झालं म्हणजे आता माझा भाऊ किती ओरडतोय ना किती नाही मला. सकाळपासून 10 फोन झाले, ताई कुठे, ताई कुठे.
चला बघू आता पुढच्यांची रिएक्शन काय असेल. गेली मोठ्या सोयऱ्या. ये जंगल मंगल में कैसे रहते हैं क्या पता जंगली लोग. तो नाही करतो ते करतो. सो गाईज, आपण आलोय जागेच्या थोडंसं जवळ जवळ जवळ, मामाच्या घराच्या इथे. तर बघूया. पहिला कोरोना म्हणजे या घरी आलता, इथे झाला होता पहिला कोरोना या गावामध्ये. आणि पब्लिक आस्ते आस्ते निघतीये. मामाचं घर आलेलं आहे बघा. हा आमच्या मामाचा बंगला एवढा मोठा. हा बंगला आमच्या मामाचा. हा बघा कसला मोठा आहे ना. तर आम्ही उतरतो आता. पप्पाने बाहेर एंट्री घेतली पहिलेच. मेहुणा आहे शेवटी. चला, मेकअप करून आलोय पण इथे कोणी दिसत नाही, असं वाटत नाही साखरपुडा आहे म्हणून.
हॅलो.
का माणसं गेली.
अशा प्रकारे आपण वरती जाऊया, बघूया माणसांची तयारी झाली आहे का. बोलते तयारी चालू आहे. 6चा साखरपुडा आहे, 5:30 इथेच झाले आणि नवऱ्याची तयारी नाही आहे. ते लूज मोशन आहे मामा. अरे माझी मम्मी बोलते का मामाची तयारी करायला आपण आलो आहे, तर चला बघूया मम्मी कशी करते तयारी मामाची. त्याला पण आवाज येत नाही कोणाचा, माणसं गेली वाटतं, पाचवाची कामं आहेत वाटतं. चप्पल चप्पल दिसतात सगळ्यांच्या, बघूया आता आतमध्ये. मम्मीची मामी
पप्पा नाही का?
आहेत खाली.
पाणी आहे.
इथे आमच्या मामाला गोरा करायला लावलेला आहे.
पटापट सगळी आली तुझं अजून काय?
आता 5:30 वाजलं. ती आहे मम्मीची मम्मी.
ताई आली का? ताई?
कशी दिसते मी?
मध्ये तयार करायला बाई, पाणी घे.
मंडळ किती आले? बाई
2 मिनिटं पकड. आता 2 मिनिटं पकड.
अच्छा ते एवढा कशाला झोला झमाटा पकडलाय? मामीच्या इथे साखरपुड्यात लाईट गेलेली आहे, तर बघूया पुढे सगळ्यांचा सोबत कोणीच दिसत नाहीये. लाईट आहे.
आणि सोडा नैवेद्य. हा गुडगात्रम समर्पयामी 3 वेळा प्रणय.
इथे मामी आहे आमची.
मांडीवर घ्यायचं आणि कपाळाला 3 वेळा लावायचं. दीर्घानागानदेग्रासरण विष्णुपदानि तेनायोः प्रमाणिनं पुण्यं दीर्घमायुरस्तो आयुष्यमति स्वस्ति.
ताई
लाभस्तीशं तदीशं प्रपन्नाम ईशं गन्धपुष्पं प्रदोः विनियोगः.
अशा प्रकारे इथे व्याही भेट होतीये.
नमस्कार.
दोन जावांचा एक सासरा.
हा बसले. अनुराधा नक्षत्र बालवकरणे यथा एतं गुणविशेषणं विशिष्ट्याः शुभ.
अशा प्रकारे सुरुवात आमच्यापासून झाली. अजून साखरपुडा पूर्ण नाही झाला. हार्दिकने स्टार्ट केलंय पेढ्याला. इथे हलकट बसलेत, सगळ्यांनी घेतले पेढे आणि खिशात टाकले. बघा, हे बघा, हा मामाचा मुलगा आहे बघा.
हा सुपारी फोडताय. हात लावा. हा तुम्ही हात लावा. यं मंगलम महेंद्र संप्राप्त देव समागमये.
पेढ खतम. साखरपुडा
हे पूर्ण करून टाकू मग तुम्ही.
तिचा फोटो किती क्लिअर
बांधून.
ते चालू होते.
इथे ओटी भरली गेली आहे.
माझा आवाज त्यांच्यावर पोहोचत असेल तर कृपया विलंब न करता आपण या ठिकाणी लवकरात
गाईज, आमच्या मामाची एंट्री झालेली आहे.
आला की मामा. इथे आईच्या पाया पडून पुढे जातोय.
चला.
इथे मावशी आहे.
इकडनं नमस्कार करा राहिलेल्या मंडळीला.
अशा प्रकारे हार्दिकने बुटं उचललेली आहेत. हार्दिक, मम्मी बुटं आपल्याला बोललेली. मामा आमचा मामा बनलेला आहे.
चला, उजवा पाय टाका. मंगलम महेंद्र संप्रप्तदेव समागमे ऋष्यस्ते महानसिद्ध मंगलमा. महापुरुषस्य प्रवर्तमानस्य माध्य ब्राह्मणं द्वितीय परार्धे विष्णुपदे श्वेतपं चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे. फळांच्यावर पाणी सोडा. फलेन फलितं दरदनानि शुक्लस्य मनोरथाः. तामणात पाणी सोडा. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, वेणाय स्वाहा.
ये यूट्यूबर देखो.
चाललाय.
साखरपुड़ा चल रहा है और इधर स्प्राइट पी रही है.
हमको ठंडा मिला नहीं, इसके लिए हम ठंडा पी रहे, वो भी खरीद के लाके.
विष्णुपदानि दीनायो.
तशी पण मामाला आता टोपी लागलेलीच आहे.
जीवित शरधाणे शतम मंगलं दीर्घमायुः.
रिसेट बघायची.
नाही, जेवले नसल्यामुळे काही जोर नाही, टाळ्यांना जोर नाही, जेवले नाही. स्वर्ण अलंकारार्थे यथा अलंकारं विनियोगः. तिचं नाव काय बघा, संदेश काय इकडे?
आमचा साखरपुडा समाप्त झालेला आहे. आता चना वाटाणा पेढा खायचे आहे. चना वाटाणा पेढा. अरे आम्हाला बसू.
या ठिकाणी हा वाटायला तर साखरपुडा कार्यक्रमाचा समारोह.
अशा प्रकारे मामा म्हणतोय त्यांच्या माणसांना बुटे देऊन टाका. नाही तिकडे गेलं. प्रकारे बुके घेऊन बोर झाली आहे मी. माझा फोटो काढायला कोणीच नाही. कोणी.
मी ब्लॉग एंड करतोय. अरे, टॉर्च का नाही लावली मग?
मोठ्या मम्मीने फोन केला तुझ्या. उद्या येशील का? कुठे?
अशा प्रकारे आम्ही घरी जात आहोत आणि मामाच्या रिक्षात टॉर्च नाही आहेत, तर आम्ही मोबाईलच्या टॉर्च चालू करून थोडं
आम्ही चंद्र आहे.